अवस्था चतुष्टयम आत्मानंदेन जाने अठ्ठावीस.
रोगक्रोधाभिभूतानां मुमूर्षु वीक्षते क्वचित तद्द्वेषात्याज्य आत्मेति यद तन्नहि. हा विषय कशाकरता चालू होता? आत्म्याचं स्वरूप चाललं चाललेलं आहे, ज्ञान चाललेलं आहे. आत्मानंदेन बोध आहे. आत्मा कसा आहे त्याचे वर्णन नित्य असंग स्वरूपात आहे, त्याच्याविषयी नाही का. म्हणून आत्मानस्तु काम आहे सर्व प्रेम भवति. आत्मा प्रेमाचा काय आहे?
विषय आहे,
मग म्हणायला लागलं आपला विषयसुद्धा प्रेमाचे आहे की विषयावर सुद्धा आपलं काय आहे
प्रेम आहे,
म्हणजे सामान्य प्रेम आहे. आणि आत्म्यावर तर कोणतं प्रेम आहे?
विशेष
विशेष प्रेम आहे. किंवा आत्मा हा प्रेमाचा आणि विषय असल्यामुळे म्हणून आत्मा अत्यंत प्रिय आहे. ते बा तिचं दृष्टांत दिलेलं आहे बा. सुखे वैषयिकी प्रीती आत्मा तो अत्यंत प्रिय, पंचवीसावा श्लोक. हा सुखे व्यभिचारी तेषां आत्मनि व्यभिचारिणी. म्हणून सुखे वैषयम प्रीती आत्मा अतिप्रिय आहे. सुखाच्या ठिकाणी वैषयिक सुखाच्या ठिकाणी सामान्य प्रेम आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी विशेष प्रेम आहे. सुखे व्यभिचारित तेषां नात्मनि व्यभिचार. विशेष सुखातलं जे सुख असतं विषयामधलं त्याच्यामध्ये व्यभिचार आहे. आज एक आहे आहे का नाही? जोपर्यंत श्रीखंड वाढत नाही तोपर्यंत बेसनाला म्हणतो वाढा वाढा वाढा, आणि एकदा श्रीखंड पाहिलं म्हणजे बेसनाला म्हणतो बाजूला घाला, आता कोणाला येऊ द्या.
श्रीखंडाला
त्याच्यामुळे दे घेण्या देण्याचा काय म्हणून विषयाच्या ठिकाणी प्रेम आहे ते सामान्य आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी प्रेम आहे ते न ढळणं, त्याच्यात कधी व्यभिचार नाही. आहे का? सा साखरेमध्ये खडे खडे लहान मोठे दिसते, पण सगळ्या खड्यामध्ये असलेली साखर कशी आहे?
गोडीसारखी
हा म्हणायला लागला तो घेण्या देण्याचा विषयच आहे, तो घेण्या देण्याचा सुद्धा काय नाही.
विषय नाही,
व्यापक वस्तूच्या ठिकाणी घेणे देणे संभवत, आकाशाच्या ठिकाणी घेणे देणे आहे का?
नाही नाही
म्हणून आत्मा घेण्या देण्याचा काय नाही.
विषय नाही.
ज्याला द्यायचं त्याच्या ठिकाणी आत्मा नाही का?
आहे.
सब भाडे करून सगळ्या वस्तू नेल्या. मालकाने विचारलं, म्हणलं का सगळ्या वस्तू नेल्या, एक वस्तू राहिली की? म्हणलं कोणती वस्तू? म्हणलं आकाश. म्हणजे आकाश नाही नेलं तुम्ही. मग आकाशाला जिथे न्यायचा अभाव आहे का? मग कुठे काय आकाश?
भरलेले.
मग घेण्या देण्याचा व्यवहार वस्तूच संभवतो, आकाशात संभवत.
नाही.
हा म्हणले पा उपेक्षेचा विषय असेल. कशाचा?
उपेक्षेचा.
ज्याच्याविषयी द्वेष नाही आणि रागही नाही असा जो पदार्थ असतो त्याची उपेक्षा करतात. तृण आहे, आहे का? तृण हे द्वेषाचाही विषय नाही आणि आवडीचा काही नाही.
विषय नाही.
मग कोणता विषय? उपेक्षा.
उपेक्षेचा.
तसा आत्मा उपेक्षेचा विषय आहे का? तो म्हणला उपेक्षेचा सुद्धा विषय नाही. हा म्हणला असं काय म्हणता तुम्ही, उपेक्षेचा विषय नाही? मग आम्ही पाहतो ना, रोग क्रोधादिभूताना भूताना मुमूर्षु वीक्षते क्वचित ततो द्वेषात भवेत त्याज्या आत्मेति तन्न नाही तन्नाही. रोग क्रोध अभिभूतानाम मुमूर्षु वीक्षते क्वचित. नाही का? एखादा मनुष्याचं विकार लागले पाठीमागे, कोणते काम क्रोध वगैरे रोग नाना प्रकारचे, हे सगळे भांडवल आहे ना. स्थूल शरीरामधले रोग कोणते? डायबिटीज, कोणी हार्ट अटॅक वगैरे, कोणते रोग मगातले रोग आणि काम क्रोध
स्थूल शरीरातले. सूक्ष्म शरीरातले.
हे सगळे सुखाला कारणीभूत का दुःखाला?
दुःखाला.
जावे त्याच्यामध्ये.
तेव्हा
एखादा निरोगी मनुष्य आहे, कोण आहे?
निरोगी.
निरोगी माणसाला कोणताही रोग नाही, पण काम क्रोध याची वाट काय?
वाट.
कारण स्थूल देहाचे रोग आहे ना. कामक्रोध लोभ निमाली ठाईची.
अवघे आनंदाचे सुख.
स्थूल शरीराचा रोग बरा, पण सूक्ष्म शरीराचा स्थूल शरीराच्या रोगावर औषध घेता येते. काय घेता येते?
औषध घेत आहे.
एक ग्रस्त होता आणि तो डॉक्टरकडे तपासण्या करता गेला, त्याचं पोट दुखायचं. डॉक्टरने सांगितलं, म्हटलं मला कोणताच आजार नाही तुम्हाला. हा म्हणला असं काय म्हणता? नाही म्हटलं कोणताच आजार नाही. सोनोग्राफी केली, काय तुमचं सॅटिस्फॅक्शन केलं, हम काय केलं. हा म्हणलं तुम्ही जरी आणखी मला आजार नाही असं म्हणता, पण माझं पोट दुखते याची
वाट.
हा म्हणलं पुष्कळ काढलं तुमचं, तुम्हाला बोलायचं रोग. हा म्हणलं दुखते याची. म्हणलं केव्हापासून दुखते? तर म्हणलं बा आमचं घर आहे, आमची चाळ आमचीच आहे. म्हणलं थोडी तिथे अर्धा गुंठा जागा आहे, ती दुसऱ्याची आहे. त्याला सांगितलं जितके पैसे लागले तेवढे घेऊन टाक आणि अर्धा गुंठा आम्हाला काय कर. त्या म्हणलं आम्हाला विचारलं नाही, दुसऱ्याला विकून टाकले. तेव्हापासून आमचं पोट दुखायला लागलं. काय काय दुखायला लागलं?
पोट दुखायला.
हा स्थूल देहाचा रोग आहे का?
नाही, सूक्ष्म देहाचा, सूक्ष्म देहाचा.
कोणत्या देहाचा? मनासारखं नाही झालं की राग येत आहे काय? तुमची बॅच फार चांगली आहे, मागे होऊन गेलेली बॅच आहे ना. एखाद्या विद्यार्थ्याला पकवाज बिकवाज जर वाजू दिलं, पाळी पाळीने पकवाज द्यावं लागते ना.
हो.
कीर्तनात नाही पद्धत, पण कशात आहे?
भजनात आहे.
मग त्याला काय नाही दिलं नाही.
पखवाज.
हां, मग तो स्वतःहून आला. काय आला? जरी त्याला बोलावलं तरी आला. आणि त्याला बाजूला काय करून घेतलं, हाणू का म्हटलं टाकू का त्याच्या डोंगरावर पकवाज. आतापर्यंत राग होता का?
नाही.
आता कुठून आला? हा विकार कोणाचा आहे? सूक्ष्म आहे. हे जे त्रास देणारे विकार असतात नाही, कोणाच्या देहात आहे?
सूक्ष्म
हे पहा, स्थूल देहातला आजार दिसत असतो, सूक्ष्म देहातला आजार काय होत नाही.
दिसत नाही.
त्याला औषध कोणतं आहे? शुद्धचे चित्तशुद्ध तरी आणि आणि आग्रही न खाते.
शत्रू व्याघ्रही न खाते. सर्पदया.
असे तीन देहाचे तीन काय?
धर्म आहे.
स्थूल, सूक्ष्म आणि
कारण.
स्थूल देहाच्या निवृत्तीकरता आयुर्वेद शास्त्र आहे. कोणतं शास्त्र आहे?
आयुर्वेद.
आयुर्वेद शास्त्र आहे. स्थूल देहाचे काय करते?
रोगाची निवृत्ती.
आणि सूक्ष्म देहातलं चित्तशुद्ध तरी
शत्रू.
आणि कारण देहाचं ज्ञान आहे, त्याची उपासना. जाऊ दे, आपला वेळ जातो. पण तेरा बारा झालं की चौदा पंधरा पुढे आहे, पण त्याची परीक्षा परीक्षा काय दिवस थोडे आहेत.
तेरा.
म्हणून रोग, क्रोध वगैरे नाही. एखाद्या माणसाच्या ठिकाणी रोगही असतील, पुन्हा विकारही असतात. भूताना मुमूर्षो व्यक्ती मतलब नाही का आत्महत्या करण्याकरता काय होतं,
प्रवृत्त होतो.
एक तर काय रोगाने हे झालेलं आहे आणि आणि झाल्यानंतर मला जगून काय फायदा आहे, तो आत्महत्या हत्या करण्याची काय करतो.
इच्छा करतो.
हे बा मुमूर्षु वीक्षते क्वचित.
न द्वेषात त्याज्य आत्मेति यदि तन्नाही न द्वेषात भवेत. तो जो द्वेष करतो तो द्वेष आत्म्याचा करत नाही. कोणाचा करत नाही?
आत्म्याचा करत
हे बघ, द्वेषात न त्याज्य, त्या द्वेषामुळे आत्म्याचा त्याग होऊ शकत.
नाही.
आत्मेति यदि तन्न, म्हणून मला लागले म्हणजे आत्मे आत्मस्वरूपाचा कधी त्याग होऊ शकत. मग त्याग कोणाचा करत असतो? देहाचा. त्यागाला योग्य कोण आहे?
देह.
आत्म्याचा त्याग करतात ते आपलं स्वरूप आहे. असं साखरेला गोडीचा त्याग करता येत, तसा आत्मा आपल्या स्वरूपाचा काय करता येत नाही.
नाही. त्याग
मग त्याग होतो तो देहाचा. कोणाचा होतो?
देहाचा.
हे बा, मग खालचा श्लोक आहे बा, त्यक्तम योगस्य देहस्य नात्मता त्यक्तुरेव सा न त्यक्तरी एव अस्ति द्वेषात त्याज्य द्वेषो न का स्मृती. व्यक्तम योगस्य देहस्य, त्याग करण्याला कोणी योग्य आहे?
देह.
देह आहे. आहे का? एखादा कोणी वे विहिरीत उडी टाकतो, एखादा राखेल टाकून काय करतो, एखादा विषच घेऊन टाकतो.
पेटवून घेतो.
महात्म्याचा त्याग होत असतो का देहाचा?
देहाचा.
हा, त्यागाला योग्य कोण आहे?
देह.
म्हणून त्यक्तम योगस्य देहस्य नात्मता त्यक्त, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी त्याग होऊ शकत नाही, कारण तो सर्व व्यापिक आहे.
नाही.
काय?
व्यापक.
परिच्छिन्न वस्तूचा त्याग असतो, व्यापक वस्तूचा त्याग करता येत,
नाही.
आत्म्याचा कधी त्याग होऊ शकत नाही.
नाही.
न त्यक्तरी असते स्वद्वेष, म्हणून जो जो द्वेष आहे तो आत्म्यावरती नसतो द्वेष. मग द्वेष कोणाचा आहे? रोगाने भरलेल्या देहाचा आहे, नाही का? द्वेष जो मनुष्य करत असतो त्याच्यात नाना प्रकारचे विकार आहे, नाना प्रकारचे आजार आहे, त्याचा द्वेष करतो. आत्म्याचा आत्मा द्वेषाला घेतो स्वयं आत्मनस्तु कामाय सर्व प्रियम.
प्रेम भवति.
एक एक आत्मस्वरूपाचं, कारण प्रकरणच हे आहे बघा, आत्मानंदेन.
प्रवक्ष्यामि.
साधू संत कोणती जागृती असतात? आत्मजागृती, नाही का? देवावरून अहम काढायचा, आत्म्यावर ते काय करायचा? बसवायचा. आपल्या ज्ञानामध्ये देहा म्हणजेच आत्मा आणि आत्मा म्हणजे देहाचे धर्म आत्म्याच्या ठिकाणी लावतो आपण, आणि आत्म्याचे धर्म कोणाच्या ठिकाणी?
देह.
देहाच्या ठिकाणी लावतो.
देहाचा.
वास्तविक प्रत्येक तुम्हाला प्रश्न केला होता ना तेराव्या अध्यायामध्ये, नाही का, निर्गुणत्वात्म्य त्या श्लोकामध्ये
आणि देह द्वैस झाले.
म्हणजे श्लोक आहे ना, निर्गुणत्वात,
अनादित्वात निर्गुणत्वात
हा अनादित्वात निर्गुणत्वात शरीराचा कोणत्या शरीराच्या कोणत्याही धर्माने तो रोग आहे तो शरीराला काय आत्म्याला आहे,
परमात्मादिमव्यय शरीरस्य न करोति न लिप्यते. लिप्त होत नाही. शरीराला
आत्म्याशी त्याचा काही संबंध नाही. हे तत्वज्ञान आहे ना, म्हणून सांगितलं. न न आत्मा त्यक्तरेव सह न त्यक्तरी असती सद्वेष त्याचे तुका. म्हणून जो द्वेष आहे तो द्वेष देहाचा आहे, आत्म्याचा नाही. म्हणून आम्हाला त्यात जे ना द्वेष, म्हणून द्वेष करण्याचं काय नाही.
कारण नाही.
द्वेष कोणाचा आहे? रोगाचा आहे, विकाराचा आहे. आत्म्याचा द्वेष होऊ शकत.
नाही.
मानभवामी भयं नाही आराधना परमार्थ तत्वेन सर्वस्य प्रीतयात्मा इति प्रियाय सिद्धो यथ पुत्र पुत्राते प्रियतरस्तथा.
तिसावा श्लोक राहिला सर. एक श्लोक राहिला तिसावा.
तिसा वाचना वाचला ना, परमा परमार्थत्वेन हाच आहे ना तिसावा श्लोक. आत्मार्थत्वेन सर्वस्य प्रीतयात्मा यत् प्रियति प्रिया सिद्धो यथा पुत्रमित्रात पुत्रमित्रात प्रिय तथा आत्मार्थत्वेन सर्वस्य प्रति. वास्तविक आत्माच अत्यंत काय आहे?
प्रिय
प्रिय आहे. कारण सर्व जे प्रेम आहे ते कोणाकरता आहे?
आत्म्याकरता.
आत्म्याकरताच आहे. मग सर्वात प्रिय कोण आहे?
आत्मा.
तुम्हाला गोष्ट बिष्ट सांगितलं ना, त्या माकडीच्या नातावर तोंडात पाणी जायला लागलं, लगेच पिलू घेतलं, पायाखाली काय डोक्यावरचं पिलू कुठं ठेवलं?
पायाखाली ठेवलं.
आता फुलावर प्रेम आहे का?
नाही.
मग कोणावर प्रेम आहे?
स्वतः.
म्हणून आत्म्यावर, आत्मार्थ आहे ना सर्व. आत्म्यावर प्रेम आहे म्हणून सर्वावर प्रेम आहे. आत्म्यावर प्रेम नसेल तर मनुष्य कोणाचं प्रेम करू शकत?
नाही.
प्रीती आत्मा म्हणून आत्मा अत्यंत काय आहे
प्रिय आहे.
असं सिद्ध असताना देखील काय असताना आत्माच अत्यंत प्रिय आहे हे सिद्ध असताना सिद्ध यथा पुत्र पुत्र प्रियतरम.
सिद्ध असताना.
त्यावेळेला सर्वसामान्य लोक कोणावर म्हणतो, कोण प्रेमाचा विषय आहे?
आत्मा.
पुत्रमित्राती. वास्तविक खरा प्रेमाचा विषय कोण आहे?
आत्मा.
पण ज्ञान नसल्यामुळे प्रेमाचा विषय कोण आहे? पुत्र आहे, स्त्री आहे, धन आहे, असा व्यवहार करतात.
पुत्रमित्रादी पुत्रा प्रियता त्यातल्या त्यात अभिबोधाला देऊन सांगता पुत्रमित्रादी पुत्रत्वात प्रियतरम एकापेक्षा हे पहा, जेवढं प्रेम आपलं मुलावर असते तेवढं प्रेम त्याच्या मित्रावर नसते. एखाद्या वेळेला प्रसंग आला तर मी मित्राचा त्याग करतो. काय करतो?
मित्राचं प्रेम
खरं प्रेम कोणावर आहे?
पुत्रावर,
आणि त्याच्या प्रेमामुळे काय?
मित्रावर प्रेम
उद्या दोन मित्राचं बनत नसेल तर
त्याच्यावर
मग पुत्राच्या मित्रावर प्रेम करतो का तो?
नाही.
यावरून काय सिद्ध होते? देवावर प्रेम नाही, मग कोणावर प्रेम आहे?
आत्म्यावर, आत्म्यावर
आता म्हणून देवा कल्पना करा, एखादा दगड आला, काय मारला?
खळा मार
दगड मारला, डोळ्याला लागणार. कुठे लागणार?
डोळा
मग मनुष्य काय करतो? असा हात. मग डोळ्याच्या ऐवजी कोणाला लागला पाहिजे?
हाताला
हाताला. यावरून काय सिद्ध होतं? हातापेक्षा सुद्धा डोळ्यावर प्रेम काय?
डोळे अधिक आहे.
कारण तो काय असं करतो ना, आणि डोळ्याला वाचवतो. कोणाला वाचवतो?
डोळ्याला.
म्हटलं डोळा गेला तर आंधळ जायचा, आणि हाताला जखम झाली तर काय भरून काढताय. तसं खरं प्रेम मित्रावर त्याचं प्रेम करतो ते कोणामुळे?
पुत्रामुळे,
आता खरं प्रेम कोणावर आहे?
पुत्रावर,
तसं इतरावर मनुष्य प्रेम करतो ते कोणामुळे?
आत्म्यामुळे
पण आत्म्यात अत्यंत काय
प्रिय आहे
दृष्टांत सिद्धांत. त्या प्रेमाचा विषय कोणता? ते प्रीती कोणती याचा विचार. चार विकल्प केले होते ना. आत्म्यावरचं जे प्रेम आहे ते प्रेम कसं आहे? जसं आणखी विषयावर असते तसं आहे का? यागावर असते त्याप्रमाणे आहे का?
असं आहे.
किंवा एखादी अप्राप्त वस्तूच्या विषयी आणि इच्छा असते त्याप्रमाणे. माझा आत्म्यावरती प्रेम कसं असते? तर एक पिसा बसलो न भूयांसमाम किंतु भूयांसमिति इत्यसु राशी सर्वस्य दृष्टा प्रत्यक्ष प्रीतिरात्मने. न भूयांसम किंतु भूयांसम मी नसावं असं वाटते का कोणाला?
नाही,
मानभुवम मी सर्वदा सर्व काळ असावा. प्रत्येक माणसाला मी नसावं असं वाटतं का?
नाही.
मी मरा न भुवलं असावे.
आणि मेल्यावर तरी
<coughs> मग माझं अस्तित्व कायमच असावं. मान भूयांसम किंतु भूयांसम सर्वदा, सर्व काळ माझं अस्तित्व न मरणे निर्विवाद जगापडे.
जगापडे
मरावं असं वाटत असते का आपलं अस्तित्व? ते गोष्ट बिष्ट ऐकले म्हातारीने मग चक्क म्हातारी, आणि त्या म्हातारपणामुळे हे झाले.
आहे.
आणि मग तिला वाटलं मेलेलं बरं. म्हणलं ये ये मला काय कर का तू घेऊन जा, खरोखरच या मला. म्हणलं तो कोण आहे? यम आहे. कशा करता आला तुम्ही? चहा का मारला? म्हणा मला घेऊन जा म्हणा. म्हातारी काय म्हणते मग मला घेऊन जा असं म्हणते, कंबोळी उचलण्याकरता बोलावलं सांगते. न मरणे निर्विवाद.
जगापडे.
म्हणून माझं अस्तित्व असू नये असं नसून माझं अस्तित्व सदा सर्व काळाचा. मग मानभुवम अहम किंतु भूयांसम, म्हणून मी असू नये असं नसून सर्व काळ असावं अशी माणसाची इच्छा असते. असं का अशी सर्वस्व दृष्टा एकाच माणसाच्या ठिकाणी एका याच्या जीवाच्या ठिकाणी
सर्व
मी मरावं असं आपल्यालाच वाटते, म्हणून सर्वांना काय वाटते?
तेच वाटते.
मग ते अशी अशी सर्वस्व दृष्टा हे सर्वांच्या ठिकाणी काय होते दिसून येते. आपलं अस्तित्व सदा सर्व काळ असावं, आपण असू नये असं नसून आपलं अस्तित्व सदा सर्व काळ असल्या प्रकारची इच्छा सर्वांच्या ठिकाणी. आणि हेच आत्म्यावरचं काय
प्रेम आहे.
प्रत्यक्ष अस्थिर आत्मने, आणि हेच आत्मस्वरूपावरचं काय प्रेम आहे.
प्रेम आहे.
आणखी पुन्हा क्रमाक्रमाने मग असंही असताना देखील दुसरा पक्ष घेणार आहे. म्हणलं तुमचं जरी खरं असलं पण व्यवहारामध्ये बापाचं मुलावरती काय असते प्रेम असते.
प्रेम
हेच आत्मा प्रेम आहे हे सिद्ध करून दाखवायचं आहे. मग दोन तीन पक्ष ठेवले त्याचा विचार कधी करू मग?
श्री.